तर साई माई सकाळ साईराम. आज आहे आमचा चौथा दिवस. कसारा घाटाच्या खाली बाबाचा ढाबा, इथं आमचा स्पॉट होता रात्रीचा. हे बघू शकता तुम्ही, आम्ही कसारा घाटाच्या खालीच आहे अजून. आम्ही तुम्हाला पूर्ण दाखवतो. तिथं आमची पालखी आहे. तर साईराम, आता आम्ही निघतोय, तुम्हाला दाखवतो घाटात पालखी जाताना. हे बघ, इथून एक पालखी चालले. मगापासून ब- बरेच पालखी गेल्या. ही पालखी कुठली ते आम्हाला पण माहिती नाही. कसारा घाटाचा प्रवास चालू होणार आहे, तर बघा आता.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज.
धरली राज धरली वाट रे, माग राहिला कसारा घाट रे, माझ्या साईंचा भारी थाट रे, मग राहिला कसारा घाट रे, माझ्या साईंचा भारी थाट रे. आज धरली रे मी शिर्डी गावाची वाट रे, मग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र, मग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र.
तर साईराम, आता आम्ही थांबलेलो आहे कसारा घाटामध्ये. बघा, बघू शकता कसारा घाट.
तर आम्ही आता घाट चढून खूप थकलोय साईराम, कारण की आहे ना खूप दम लागते. एवढं एक वर्षाने आम्ही पदयात्रा करतो ना म्हणून. तर आता साईराम आमचा नाश्त्याचा हॉल्ट आहे घाटनदेवी पहाटे. तर आता आम्ही डायरेक्ट नाश्त्याच्या हॉल्टलाच थांबणार आहे. चला साईराम.
जय साईनाथ. आणि भेटू आपण नाश्त्याच्या हॉल्टवर. चला मग. तर साईराम भवानी, लय दमलो कसारा घाटामध्ये. वरतीच आहे आम्ही. लास्टचा झेंडा आला आमच्या मागे, तरी आम्ही थांबलेलो आहे. बघा, लास्टचा झेंडा दिसला का? हा लास्टचा झेंडा आहे.
आता आम्ही चाललो पुढं घाटन देवीच्या दर्शनाला. तर चला आपण तिथंच भेटू मग, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. जय साईनाथ. तर साईराम भावांनो, आता मी हॉल्टवर पोहोचेल घाटन देवीच्या इथं. तुम्हाला मी दाखवतो पूर्ण, तर कंटिन्यू राहा, आपण बघूया देवीचं सर्व. तर फायनली आम्ही पोहोचलो आहे घाटन देवी आमचा नाश्ता जवळ. तर तुम्ही बघू शकता आम्हाला, हे बघा, आणि दुसरी पालखी पण आहे इथं. हे बघा लोकमान नगरची पालखी. तर चप्पल वगैरे काढतो आम्ही, दर्शन घेतो बा घाटन देवी आईचा आणि जाऊ आपण पुढं. बघू शकता तुम्ही मंदिर घाटन देवीची देवी आहे. तर आपले मित्र आहेत ते पण दुसऱ्या पालखीवाले आहेत, पण आपले मित्र आहेत ते, आपल्या इथलीच पालखी आहे ही पण एक. बाहेरचे तुम्हाला नजारा दाखवतो मी. हे बघा, ही पण एक पालखी आहे. तर तिसरी अजून एक पालखी आहे बघा. तर फुल पब्लिक नाचते.
तर साईराम भावांनो, तर आता आम्ही घाटनदेवी मातेतून निघलोय मंदिरामधून. तर आम्ही चाललोय आता नाश्त्याच्या स्पॉटला. तर इथं कुल्फीवाला मामा भेटला.
तर त्या मामा गाणं बोलतात, दोन बार खाय नाही तू तीन बार खाय मावा कुल्फी खाय. तो मामा इथं उभा आहे बघा.
पाय शिर्डीला जाय.
माझा आहे का पूर आहे?
हा, हायत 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 पोरं.
श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय.
एक बारी खाय नाही तर दोन बारी खाय, एक बारी खाय नाही तर दोन बारी खाय, दोन बारी खाय नाही तर बारी बारी खाय, मावा कुल्फी खाय, पायी शिर्डीला जाय, मावा कुल्फी खाय, पायी शिर्डीला जाय. पायाला आले ते पोड, कुल्फी खाऊ ना थोडेसे गोड. अरे अध्यक्ष भाऊ साई भक्ताला घेऊ, अध्यक्ष भाऊ साई भक्ताला घेऊ, मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ. वाट वळणाची वळणाची कसारा घाट, वाट वळणाची वळणाची जंगल घाट, घाटा घाटातून काढाली शाहीन वाट. अरे अध्यक्ष भाऊ माझ्या पुढे जाऊ, पालखी खांद्यावर खांद्यावर देऊ, पायी शिर्डीला जाऊ. पुढचा झेंडा पुढचा झेंडा पुढेचा नेऊ, मागचा झेंडा फिरून पाहू, मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ. एक बारी काय नाही तर घसा बसला हो माझा.
तर साईराम नाश्ता झाला आमचा आता. हॉल्टच्या पुढे घाटनदेवीच्या पुढे होता, पण आम्ही घाटनदेवी सांगितलंय, ते व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेलच.
तर घाटनदेवीच्या पुढे होता हनुमान मंदिराजवळ. तर नाश्त्याला आम्हाला उपमा होता आणि चांगला लागत होता खूप. तर आता पुढची प्रवास करतोय, आता पुढची प्रवास चालू झाला आमचा. मग चला आपण आता डायरेक्ट जेवणाच्या स्टॉपला तुम्हाला व्हिडिओ दाखवणार. जय साईनाथ. माझ्या मागं कोण नाही पण लय पाठी आहेत आणि माझ्या पुढं पण एवढे आहेत म्हणजे. तर चला तर साईराम भावांनो, तर मी आता पोचलो आहे हॉल्टला जवळ. दुपारचा हॉल्ट होता तिथं. तर आता जातो आम्ही, जेवतो वगैरे, मग तुम्हाला दाखवतो पुढचा प्रवास. तर साईराम मी आता जेवायला बसलो. हे बघा जेवण चालू आहे माझं. हा एक मित्र आहे माझा.
सायराम जिलेबी घ्या.
तर साईराम मंडळी, आमची पालखी आता बाहेर निघाली हॉल्टवरून. तर तुम्हाला दाखवतो मी पालखी आता. मी आता दुकानात एका चार्जिंग लावायला फोन दिला, दाखवतो इथून तुम्हाला. थांबा का. हे बघा पालखी काढली बाहेर, पालखी बाहेर काढली आहे. बघा पहिला पुढचा रात्रीचा तुम्हाला. तर सायराम आम्ही दुपारचा हॉल्ट सोडलेला आहे. आता पुढचा प्रवास चालू झालेला आहे. तुम्हाला दाखवतो व्हिडिओ बघा. समोर पालखी पण. तर साईराम तुम्ही बघू शकता, लुक बघा काय भारी आला व्ह्यू. तर आम्ही आता निघलो आमच्या स्पॉटवरून. तर आम्ही इथं बसलेलो आहे आता.
आम्ही नाही तू.
तर मीच बसलेलो आहे. हा बोलतो आम्ही नाही, तर हा नाही आमच्यासोबत ना का.
आम्ही नाही का, आम्ही नाही का, आम्ही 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 आम्ही
हा तुम्ही डालने वाले आहे, सच में डालने वाला है. बघा, आमचा टेम्पो गेला पाण्याचा. आम्ही आता निघू थोड्या वेळात इथून. थोडा आम्ही जरा टाइमपास करत होतो इथं बसून. हे बघा जेवायला बसला जसं का इथं. साईराम आता आम्ही आलेलो आहे मामा भेलवाल्याच्या इथं. इथं आम्ही थांबलो आता. बघू शकता तुम्ही, हा मामा भेलवाला आहे. सर्व बिल खातात. बाहेर अजून पब्लिक आहे,
आणि बरोबर त्याने टी शर्ट साई सेवकच टाकलं.
पब्लिक सर्व बघतायत.
बाबा हे पण साई सेवकच टाकलं.
तर तू आहे बघा मामाची भेल. तर आता मी पण टेस्ट करतोय, बघू आता कशी लागेल. बघू आपण टेस्ट करून कशी लागते.
येल्लो आलेले ना.
लय भारी, तुम्ही पण येऊन एकदा टेस्ट करून बघा. जे पालखीला येतात त्यांच्यासाठी आहे आता.
साईमाई रात्र साईराम. तर आता इथं खूप थंडी होती, तर इथे मी आता म्हणजे झोपतो आता आम्ही लोक. तर चला पुढच्या व्लॉगमध्ये भेटू, बाय.